दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे तसेच मनसे नेते तथा मनविसे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या आदेशानुसार आज nashik मनसे पदाधिकारी यांच्या वतीने nashik महानगरपालिका येथे दत्तक nashikमधील विविध समस्यांसाठी घंटानाद आंदोलन करण्यात आले. मनसेच्या वतीने याआधी देखील अनेक महत्त्वाच्या प्रश्नांवर वेळोवेळी निवेदन देऊन देखील या समस्यांकडे प्रशासन लक्ष देत नसल्याने हे आंदोलन करण्यात आले. यात नद्या प्रदूषण मुक्तीचे काम, सर्व रस्त्यांवरील खड्डे त्वरित दुरुस्त करावे, तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्ते, पाईपलाईन, ड्रेनेज आणि उद्याने यांची मंजुरी तातडीने द्यावी यांसारख्या अनेक मागण्या करण्यात आल्या. तसेच मागण्या मान्य न झाल्यास यापुढे जे आंदोलन होईल त्यास संबंधित विभाग आणि अधिकारी जबाबदार असतील असं सांगण्यात आलं आहे. याविषयी दिनकर पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
महानगरपालिका समोर आम्ही घंटानाद सुरू केला आहे, कारण हे nashik शहर माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी 9 वर्षापूर्वी दत्तक घेतलेलं होतं आणि या nashikच्या सगळ्या समस्या सोडू, परंतु आजची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आम्ही विरोधाला विरोध करत नाहीये, तर विरोधक म्हणून बोलत नाही, परंतु या nashik महापालिकेच्या 28 समस्या आम्ही इथं दिलेल्या आहेत, तुम्हाला देतो आम्ही त्या. कारण या nashik शहराला अगदी थोडक्यात सांगतो, nashik शहराला प्यायला पाणी नाही हो. लोक मोर्चे काढतायत, अंडा मोर्चे काढतायत, आंदोलने करतायत, टँकरने विकत पाणी घेतायत, त्याच्यापेक्षा काय वाईट परिस्थिती असणार हो. या शहरातले खड्डे बुजवले जात नाही. आम्ही आयुक्त मॅडमला वेळोवेळी निवेदन दिले, ते आमचा कधीच विचार करत नाही. त्यांना वाटलं येताना जातात. आज त्यांचा निषेध आहे हा या सरकारचा आणि मॅडमचा, महापालिकेच्या आणि सिंहस्थ कुंभमेळ्यातले जेवढे अधिकारी आहेत त्यांचा निषेध आहे. सिंहस्थ कुंभमेळा 1.5 वर्षावर आलाय, एकतरी काम सुरू आहे का तुम्हीच सांगा पत्रकार बंधूंनो. गोदावरी, वालदेवी, दारणा, नंदिनी या नद्या प्रदूषण मुक्त व्हाव्या, अनेक वर्षापासून अनेक संघटना NGO काम करतायत, एकही वेळा ऐकलं जात नाही, काही ऐकलं जात नाही. लोकांना पाणी देते नाही, रस्ते देते नाही, लाईट देते नाही, स्ट्रीट लाईट देते नाही, ड्रेनेज देत नाही, पाणी देत नाही. मग काय करता तुम्ही? एक 1200 कोटी रुपये इथं GSTचे येतात या महापालिकेला, आणि मग पैसे जातात कुठं? जर काम होत नाही तर जनता कर भरते, ते पैसे कुठे जातात? आणि लोकांना सुविधा देणार आहे का नाही? सिंहस्थ कुंभमेळ्याचं नाव सांगून सिंहस्थ कुंभमेळा मेळा म्हणतात आणि शेतकऱ्यांचे सुद्धा ज्या जमिनी गेल्यात सिंहस्थ करण्याच्या जागा त्यांना पैसे देत नाही.
खरं तर 500 एकरची मागणी केली आहे साधू संतांनी. आम्ही 26 आखाडे फिरलो सगळे पदाधिकारी. 26 आखाड्यामध्ये सगळे साधू संत इतके नाराज आहे, इतके बोलले, पण ते म्हणे आम्ही ओपन बोलू शकत नाही, भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, ते आम्हाला त्रास देतील. अहो साधू संत सुद्धा घाबरायला लागले. या देशामध्ये प्रत्येक माणूस भयभीत झालेला आहे.
या आंदोलनात मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान प्रशासन या मागण्यांकडे लक्ष देऊन या मागण्या पूर्ण करणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. Bureau report, Daksh news, Nashik.